जय भीम, जय भारत. मी वंचित बहुजन आघाडीचा तालुका उपाध्यक्ष अंकित वाघमारे, आमच्या सातारा शहराचे शहर सचिव स्वप्नील हराळ, युवा नेते गौरव भंडारी आणि समस्त खेड ग्रामपंचायतीचे रहिवासी. आज आम्ही इथे जमण्याचं कारण असं आहे की मौजे खेड येथील प्रतापसिंग नगरात पिण्याचे पाणी जे आहे ते अत्यंत दूषित येत आहे आणि आजूबाजूचा जो परिसर आहे तो अस्वच्छ आहे. त्या कारणाने साथीचे आजार डोके वर काढत आहे. त्यामुळे येथील नागरिकांना या साथीच्या आजारांना सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि या अशातच तेथील प्रशासन, जे ग्रामपंचायत आहे, सदस्य आहेत, हे निडर डोळ्याने बघत आहेत, पण त्यावर तोडगा काही काढत नाही. त्यामुळे येथील जनता ही हवालदिल झालेली असून त्यांना कुणाचं तरी मदत हवी आहे. अशातच जनता नाहक त्रासाला बळी पडत आहे. कोण शासकीय रुग्णालयात उपचार घेत आहे तर कोणी प्रायव्हेटमध्ये जात आहे. त्यामुळे त्यांचा आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ होत आहे. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि तेथील प्रशासन आहे त्यांनी कुठंतरी त्याच्यावर उपाययोजना करून नागरिकांना कसं स्वच्छ पाणी मिळेल याची कुठेतरी योजना केली पाहिजे आणि सदर परिसरात एक फवारणी कीटकनाशकांची झाली पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. तर आमच्या सगळ्या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची अशी मागणी आहे, जेणेकरून येथील रहिवाशांना या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे व ह्या गोष्टींना कुठेतरी आळा बसला पाहिजे. एवढं बोलतो, थांबतो. जय भीम, जय भारत.